हाय फ्रेंड्स, आज आपण पाहू शकता मस्त असे पावटाचे वालाचे शेंगा आणलेले आहे. एकदम मस्त भरलेले शेंगा आहेत. तर आपण या शेंगाची आज भाजी नाही करणार आहे, तर मस्त असे उकडणार आहे मीठ टाकून. तर उकडून तुम्ही कधी खाल्ले का हे पण मला कमेंट करून सांगा. आज मी उकडून तुम्हाला खाऊन दाखवणार आहे की शेंगा कसा लागतो. एकदा तुम्ही पण नक्की हे शेंगा उकडून खावा, खूप मस्त टेस्ट लागते ह्याची चव. आपण तुरीचे शेंग कसं उकडतो शेंगा अगदी तसंच, आणि आपलं भुईमुगचे पण शेंग उकडतो आपण अगदी तसंच हे शेंगा पण लागतो. एकदा नक्की तुम्ही पण तसं बनवून घ्या बघा आणि खाऊन पहा. तर आपण सर्वात आधी शेंगा धुवून घेतलेले आहे, पाहू शकता ओलेच आहेत आपले शेंगा, आत्ताच धुवून घेतले मी. आपण ह्याला आता उकडायला ठेवूया. इथं आपण गॅसवर कुकर ठेवले, आपण हे शेंगा कुकरमध्ये उकडणार आहे. तर सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. एक गिलास पाणी टाकले. आता आपण शेंगा टाकूया. हे पावट्याचे शेंगा मस्त अशी चवीला पण खूप छान लागतात आणि खायला सुद्धा खूप छान असतात. तर कधी मधी खाल्लेलं खूप आपल्या शरीराला पण चांगले असतात. आपल्याला व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही, आपण इथं एक गिलास पाणी खाली टाकलेलं आहे आणि आपला शेंगा अर्धा कुकर भरलेला आहे. तर आपल्याला सर्वात आधी एक आणि हा दोन दोन चम्मच मीठ टाकून घ्यायचे. आणि आता आपल्याला वरून पाणी ॲड करायचं आहे. पाणी इतकं ॲड करायचे की आपल्याला शेंगा असं बुडले पाहिजे आपले. पाहू शकता, जास्त ओर नाही टाकायचं. या प्रकारे आपल्याला शेंगा फक्त बुडले पाहिजे इतकंच पाणी आपल्याला टाकायचं. याच्यापेक्षा जरा थोडं कमी टाकले तरी चालते. आता आपलं झाकण लावून घ्यायचे आणि तीन शिट्टी काढून घेऊया. वरून आपण कुकर बंद करून टाकायचं. आपल्या कुकरची तीन शिट्टी झालेली आहे. आता आपण पाहूया खोलून. आता आपण एक शेंगा बघूया खाऊन झालाय का नाही. पाहू शकता मस्त असे आपले शेंगा शिजलेले आहेत. हे पहा, मस्त दाणे आपले शिजून झालेत. हे बघा मस्त असे शेंगा झालेले आहेत. तर आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया बाहेर पाण्यातून. या प्रकारे मी चाळण घेतलेलं आहे, खाली ताट ठेवलंय, एक्स्ट्राचं थोडंफार पाणी ते त्याच्यात निघून जाईल. पाहू शकता आपण वाल या प्रकारे काढून घेतलेलं आहे, आपलं पाणी सारं नितळून जाते. आता आपण शेंगा खाऊन बघूया कशी जाते. या प्रकारे काढायचं, मस्त झालं शेंगा, एक नंबर शेंगा लागतात ते. तुम्ही पण या शेंगा खायला. या प्रकारे तुम्ही पण नक्की बनवा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.